सगळं काय होतं, मला कौतुक करायचंय तुमचं. हे एवढं सगळं असताना सुद्धा थोडी थोडकी नाही तर जवळजवळ पंच्याऐंशी हजार मतं तुम्ही घेतली. पंच्याऐंशी हजार. जर सगळे पक्षप्रवेश डोळ्यासमोर आणले तर कुठल्या पक्षात माणसं शिल्लक राहिली नाही असं चित्र होतं. त्याच मतदारसंघामध्ये पंच्याऐंशी हजारापर्यंत मतदान मिळणं याचा अर्थ दीडपट लोकसंख्या म्हणजे एक लाख वीस हजार जनता ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे आहे. हेच गणित असताना मतदानाच्या दीडपट किमान लोकसंख्या असते ना, एक लाख वीस हजार लोक त्या पाठीमागे. या निवडणुकीमध्ये आपला उमेदवार नक्की जिंकला असता. लोकसभेचं चित्र बघितलं तर आपला उमेदवार नक्की जिंकला असता. पण महाराष्ट्रातली आपली सत्ता का गेली हे आता तुमच्या समोर आलंय का नाही आलंय? मतांच्या चोऱ्या, मतांच्या चोऱ्या. आता तुम्हाला मला उत्तर द्या मला तुम्ही सर्वांनी. पहिलं ते मत मतदान ईव्हीएम चोरलं, चोरलं ना, त्याच्यामध्ये गडबड केली. त्याच्यानंतर सुरू काय केलं की निवडून आलेले आमदार खासदारच चोरायला सुरुवात करायची, ते डायरेक्ट विकत घ्यायचे. पन्नास खोके झाली होती, घटना मोठी झाली होती का नव्हती? ते आता त्याच्या पुढची परत एक पाऊल, ते सगळं झालं तर सामान्यातल्या सामान्य मतदारानं टाकलेलं मतदान सुद्धा चोरायचा उद्योग सुरू केला. चोरायचा उद्योग सुरू केला सामान्यातल्या सामान्य माणसाने. मतचोरी राहुल गांधी असतील नाही तर आपले नेते आदित्यजी ठाकरे असतील, त्यांनी मतचोरीचे पुरावे तुमच्या आमच्या समोर ठेवले ना. आता तुम्हा आम्हाला विचार करायची वेळ आली. काल परवापर्यंत मशीनमध्ये चोरी, त्यानंतर निवडून आलेला देणारा चोरी, अरे आता तर आम्ही टाकलेलं आमचं मत ते सुद्धा चोरी. म्हणजे ह्या चोरांचंही मजल आणि ह्या चोरांची हिंमत आपल्या घरापर्यंत चोऱ्या करण्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. असंच म्हणायचं ना, साधा सोपा व्यवहार चोरले. आता तुम्हा मला नव्हे, या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेला वेळ विचार करण्याची वेळ आली आहे की आता हे चोर पलीकडे लांबपर्यंत होते, ते आता आपल्या घरापर्यंत आले. मग अशा चोरांजवळ आपण दोस्ती करायची का? असे चोर आपल्या घराजवळ आपण ठेवायचे का? हा विचार करण्याची वेळ आलेली आहे. हा विचार करण्याची वेळ आलेली आहे. एखादी निवडणूक किंवा एखाद्या कुठल्याही पक्षाच्या हिताचा किंवा भवितव्याचा हा प्रश्नच नाहीये.
हा तुमच्या माझ्या स्वतःच्या हक्काच्या मताचा पर्यायानं माझा वैयक्तिक आता हा अडचणीचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि म्हणून ही अडचण दूर करायची की सोडवायची ही आता ठरवण्याची वेळ आलेली आहे. ही आता ठरवण्याची वेळ आहे आणि ती ठरवण्याची वेळ म्हणजे लोकशाही मार्गानं. हे जरी मोठे नेते आहेत, निवडणूक लागल्यानंतर देशाचे पंतप्रधान असतील, राष्ट्राचे राष्ट्रपती असतील किंवा राज्याचे मुख्यमंत्री असतील, हे मतदान केंद्रावर गेल्यानंतर त्यांना किती मतं देता येतात? प्रत्येकाला किती मतं देता येतात? एकच ना. मग तुमच्यापैकी कोणी मतदान केंद्रावर माझ्यासह गेला तर आपल्याला किती देता येतात? म्हणजे मतं त्यांना स्वतः ते मोठे आहेत म्हणून त्यांना एकाच्या ऐवजी अनेक मतं देता येत, तर तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसांप्रमाणेच त्यांनाही एक मत देण्याचा अधिकार आहे आणि तुम्हा आम्हाला पण एकच मत देण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून आपली जी राज्यघटना आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना लिहिलेली आहे, त्या घटनेनं हे मोठा अधिकार आपल्याला दिलेला आहे. तुमच्या माझ्याप्रमाणे एकच मत देतात आणि म्हणून ते एक एक मत गोळा करून यांना लोकशाही मार्गानं पराभूत करणं म्हणजे ही लढाई जिंकणं हा त्यातला खऱ्या अर्थानं अर्थ आहे. आणि म्हणून माझी कार्यपद्धती हीच आहे. मी सर्वसाधारणपणे कितीही समोरचा माणूस पैसेवाला असला तर त्याच्या पैशाचा मी कधी विचार करत नाही. तो किती पैसे खर्च करेल म्हणून मला किती करावे लागतील अशा पद्धतीचं मी काहीही करत नाही. पण तरी सुद्धा मी जिंकतो, त्याचं कारण एक एक मत मी माझ्या पाठीशी उभं करतो म्हणून मी जिंकतो, म्हणून मी जिंकतो. आणि ते एक एक मत पाठीशी उभं कसं करायचं हे सांगण्याकरता म्हणून मी या ठिकाणी आलो. एक एक मत पाठीशी कसं उभं करायचं हे मी सांगण्याकरता आलोय. चिंता करू नका पैशाविषयी, खर्चाशिवाय निवडणुका होत नाही हे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतोय. माझा अर्थ तुमच्या लक्षात आला असेल, पण केवळ निवडणुका पैसे जिंकतात असं नाही, पैसे जिंकतात असं नाही. मला रवी ऋषी तुला धन्यवाद द्यायचे, मला तुझं कौतुक करायचं आणि तुमचंही मला कौतुक करायचं की आपल्याला शेवटचा आधार एक जबरदस्त लढवय्या नेता म्हणून संजय कदम सारखा आपला एक आधार होता होता जे आहे ते बोललं पाहिजे. लोकांना वाटत होतं की बाकी काय नाही पण आमचा एक लढवय्या आमचा सहकारी आहे, पण तोही गेला आणि तो गेल्यानंतर तुम्हाला हाक मारावा असा एकही माणूस शिल्लक राहिला नाही. अशा पडझडीमध्ये तुमच्यासारख्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन एखाद्या लढवय्याप्रमाणे आपण पावनखिंडीतली बाजी प्रभूची लढाई ऐकली असेल, ती तलवारीची लढाई होती, ती समोरासमोर उभं राहून माणसा माणसांची लढाई होती. पण आजची लोकशाही मार्गाची लढाई त्याच पावनखिंडीतल्या बाजी प्रभू प्रमाणे आमचा तालुका प्रमुख ऋषी गुजर लढतोय. म्हणून ही तुम्ही सगळे एकत्र इथं आलात. आलात ना का नाही आलात? त्याला मदत करणारे तुमच्यासारखे अनेक लोक आहेत हे मी स्वतः म्हणतो, पण कोणीतरी नेतृत्व करावं लागतं, कोणीतरी नेतृत्व करावं लागतं. आणि म्हणून आता जिल्हा प्रमुख म्हणून विक्रांतच्यावर उद्धव साहेबांनी जबाबदारी दिलेली आहे. उद्धव साहेबांनी जबाबदारी, खरी तर ही जबाबदारी आम्हाला नको होती. मी उद्धव साहेबांना स्वतःहूनच सांगितलं होतं, एक वेळा नाही चार चार वेळा सांगितलं होतं की आता ही परिस्थिती अशी आहे की अशा परिस्थितीमध्ये आमच्या मुलांना आम्ही पुढं करणं ही परिस्थिती नाहीये. आता कोणाला तरी आम्ही पुढं पुढं पाठवणं आणि त्याच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे उभं राहणं ही आताची सध्याची गरज आहे, ही सध्याची गरज आहे. त्यामुळं माझ्या मुलाचा विचार करू नका, तुम्ही अन्य कोणाचा तरी करा. परंतु शेवटी अनुभवातून उद्धव साहेबांनी ते माझं ऐकलं पहिल्यांदा, पण नंतर अनुभवातून त्यांनी पुन्हा विक्रांतचीच निवड केली. मी आज तुमच्या देखत माझ्या मुलाला सांगतो, जे सांगितलंय ते सांगतो. तोही निवडणूक लढणार आहे, तोही जिल्हा परिषदेतून मागच्या ज्या गटातून निवडून गेला तो त्याचा ओपन पडलाय, तिथूनच तो लढणार आहे निवडणूक.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.